नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला त्या व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समिती आहे हिंगोली आवकाले अठराशे दहा क्विंटल किमान दर आहे अकरा हजार शंभर कमाल दर आहे तेरा हजार शंभर सर्वसाधारण दर आहे बारा हजार शंभर रुपये पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंग आवाकाली चारशे दहा क्विंटल किमान दर आहे दहा हजार पाचशे कमाल दर आहे वीस हजार रुपये सर्वसाधारण दर आहे बारा हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती आहे मुंबई आवाकालेली आहे तीस क्विंटल किमान दर आहे एकोणीस हजार रुपये कमाल दर आहे पंचवीस हजार रुपये सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये पुढील बाजार समिती आहे सांगली आवकारली अठराशे पंचवीस क्विंटल किमान दर आहे अकरा हजार नऊशे कमाल दर आहे सतरा हजार सत्तर सर्वसाधारण दर आहे तेरा हजार पाचशे रुपये